तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जपमाळ कशी करायची ना, आजही मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ही आपली 5 बोटं. जपमाळ कधीही ह्या 3 बोटांनी जपायची असते. ह्या बोटावरती माळ ठेवायची, अंगठ्याने आणि मधल्या बोटाने जपमाळेचा मणी आपल्या साईडला ओढायचा. ह्या 2 बोटांचा स्पर्श कधीही माळेला करायचा नाही. मेन म्हणजे ह्या बोटाचा स्पर्श कधीही माळेला करायचा नाही, हा आपला गुरु असतो, त्यामुळे ह्या बोटाचा स्पर्श माळेला करायचा नाही. ज्यावेळेस आपण माळ पकडतो, हे बघा, ह्या बोटावरती माळ ठेवायची. ह्या बोटावरती माळ ठेवली ना की अंगठ्याने आणि मधल्या बोटाने मणी आपल्या साईडकडे वडायचा. ह्याच्यामुळे काय, बोटावरती अशी माळ ठेवली ना आपल्याला जपमाळ करायला सुद्धा सोपं जातं. आणि जपमाळ केल्याचे खूप सारे फायदे आहेत. मनाला एकदम एकाग्रता भेटते, शांती भेटते. त्यामुळे हे एक देवाचं नामस्मरण आहे. त्यासाठी कधीही ह्या बोटावरती जपमाळ ठेवून मधल्या बोटाने आणि अंगठ्याने जपमाळेचा मणी आपल्याकडे ओढायचा. प्रथम माळ हातात घेतली, त्याला वंदन करायचं. नंतर दोन्ही डोळ्यांना जपमाळ लावून घ्यायची आणि मग जपमाळ जपायला चालू करायचं. तर ते कसं असं, एका मण्याला एकदाच एक मंत्र, तुम्ही कुठलाही मंत्र जपताय. आता शब्द म्हणजे मी स्वामींचा जप करते, तर मग मी हा एक मणी घेतला, माझ्याकडे ज्यावेळेस ओढते त्यावेळेस श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आणि ज्यावेळेस आपली ही जपमाळ जप करून पूर्ण होते, आता आपण इकडनं इथे आपण जपमाळ चालू केली, आपली जपमाळ इथे पूर्ण होते. इथे मेरुमणी कधीही ओलांडायचा नाही. ज्यावेळेस आपण जपमाळ करतो ना त्यावेळेस मेरुमणी कधीही ओलांडायचा नाही. तर काय करायचं, ही जपमाळे अंगठ्याने फिरून घ्यायची आणि मग पुन्हा तिथून परत जपमाळ जपायला चालू करायची. कधीही मेरुमणी ओलांडायचा नाही. ज्यावेळेस आपण ही जपमाळ फिरून घेतो, आता इथे आपली जपमाळ झाली, ह्या मण्यापाशी आपली जपमाळ झाली, अंगठ्याने पुन्हा हा फिरून घ्यायचा. हे बघा, एकदम सोपं आहे. आणि पुन्हा जपमाळ जपायला चालू करायची. एक मण्याला एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. म्हणजे अशा प्रकारे ही जपमाळ जपायची आहे. कुणी 11 माळी करतं, कुणी एक माळी करतं, म्हणजे ज्याला जसं जमतं तसं ते करू शकता. एकदम सोपं आहे जपमाळ करायसाठी. अशा प्रकारे आपल्याला जपमाळ करायची आहे. जर काही चुकलं असेल तर क्षमा असावी. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.